हॅलो, नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर हा एक असाच दिवस आहे नेहमीप्रमाणेच. तर हा व्हिडिओ खूप जुना आहे ॲक्च्युली, एक 5 ते 6 दिवसापूर्वीचा असेल कदाचित, आता मला आठवतही नाही आहे कधीचा येतो. तर सकाळचा माझा daily rutine इथं चालू झाला आहे आणि हा आजचा जो दिवस आहे तर तो एवढा खराब होता माझ्यासाठी, कारण मी जो म्हणजे व्हिडिओमध्ये सांगेनच पुढे की एवढा खराब दिवस मला कदाचित आत्तापर्यंत गेलाच नव्हता, किंवा असे कधीतरच काहीतरी असे क्वचितच दिवस असतात की नाही का एवढे खराब जातात. तर इथे सुरुवातीला आता उठून मी डायरेक्ट आधी झाडू वगैरे मारून घेते, कारण परी पटकन लवकर उठली मी उठल्या उठल्याच. आणि आता सकाळी 7 वाजता पण एवढं उजेडतं की खूप असं वाटतं की 10 वगैरे वाजलेत, तर थोडंफार असं ऊन वगैरे पण भरपूर येतं. आता उठल्यानंतर लगेच मी फ्रेश होऊन आधी इकडे झाडू मारून घेते, म्हणजे जर परी जर खाली तिला टाकावं लागलं तर तिला खाली टाकून खेळता येईल. तर आता इकडं मी लगेच स्वयंपाकाची तयारी चालू केली, भाजी बनवून घेतली मी आणि आता इकडं आधी चहा ठेवते यांच्यासाठी, दूध पण गरम करत ठेवलं आणि आता लगेच चपाती पण लाटून घेते. तर चपातीचं पीठ उठल्यानंतर मळायला होत नाही, त्यामुळे मी थोडंसं रात्रीचं आदल्या दिवशीच मळून ठेवते एक टायमिंगचं पीठ, कारण सकाळी कधी कधी उठायला उशीर होतो, मग पीठ मळलेलं असलं तर पटकन चपात्या वगैरे करता येतात. तर इथं तर चहासाठी साखर संपलेली, तर ते मोठ्या डब्यात मी भरून ठेवते, त्याच्यातून असे छोट्या बरणीतून काढून ठेवते. तर तेच आता साखर काढून ठेवली आणि त्याच्या साखरेमध्ये कधी कधी साबुदाणा वगैरे आलेला, कधी कधी डीमार्टमध्ये वगैरे बघा काहीतरी मिक्स झालेलं असतं, तर तेच थोडंसं साबुदाणा होतं त्याच्यात, तर तोच इथं मी काढून टाकला. तर त्याच्यानंतर लगेच मग चपाती लाटून घेतली. आणि आज आहे मंगळवार, तर मंगळवारचं मग थोडंसं उंबरठा लेपन वगैरे करायचं असं ठरवलं, कारण खूप दिवस झाले होतच नाही, किती ठरवलं तर देवपूजा तर कशी तर करते, पण उंबरठा लेपन करायला वेळच भेटत नाही. मागच्या शुक्रवारी केलेलं होतं मला आठवते, आणि आज मंगळवार पण आहे प्लस अमावस्या पण आहे, त्यामुळं मग ठरवलं की नाही आज तर करायचंच, बघू आता किती म्हणजे कसं होईल तसं. तर आता इकडं टिफिन म्हणजे यांना लेट झालेला, मग तर थोडंसं त्यांनीच थोडंसं मदत केली, टिफिन वगैरे भरून घेतला. तर हे गेले. तर याच्यानंतर थोडंसं जो सोफ्यावरती पसारा पडलेला असतो जास्त, तर तो आवरते मी. माझ्यासाठी मी चहा ठेवून आले, तर थोडासा चहा उकळून थोडासा थंड होऊन द्यावा लागतो, म्हणजे चहा फुटत नाही. तर थोडासा गूळ जास्त वापरते मी, त्यामुळे तसा होतो आहे गुळाचा चहा. आणि जो आपला सिलेंडर असतो तर त्याची फ्लेम जी आहे तर ती खूप हाय आहे, त्यामुळं एकदम बारीक गॅस केला तरीही तो जास्तच असतो, म्हणजे त्याचं प्रमाण जास्त असतं.
तर आता इकडं सोफा साफसफाई करून घेते मी पटकन आणि TV वगैरे क्लीन करते. तर इथं जो टेबल होता तर टीपॉय, तर तो काढून ठेवले, म्हणजे तो काढू शकतो, असा असेंबल करू शकतो आपण, त्याचे स्क्रू वगैरे काढून नंतर जोडता वगैरे येतात. पण परी वगैरे जायची त्याच्या खालीच आणि विही पण कधी कधी उभा राहायची, तर त्यामुळे असं भीती वाटायची की तो फुटला वगैरे किंवा त्यांना काहीतरी लागल वगैरे, म्हणून मग तर तो काढूनच ठेवला आहे. तर आता क्लिनिंग झाली आहे माझी आणि आता चहा पण थंड झाला आहे. तर आता चहा पण ह्याच्यामध्ये दूध टाकून चहा घेते आणि चहा चपाती आता थोडंसं खाऊन घेते. म्हणजे जरी उशीर झाला तरी मग जेवणाला 1च वाजतात मग तरी भूक वगैरे नाही लागणार. आता एक चहा आणि चपातीसोबत खाऊन घेते. आणि तर मग आता लगेच ह्याच्यानंतर मग मी चहा वगैरे घेऊन फरशी वगैरे पुसून घेतली आणि नंतर आंघोळ वगैरे करून तर साडी घातलेली आज. आणि खूप दिवसांनी असं मी ठरवलेले की साडी नेसायची, कारण होतच नव्हतं. तर विचार केला आज पूजा वगैरे करताना थोडंसं साडी नेसलेलं बरं असतं, म्हणून मग साडी नेसले.
तर मंगळवारचे आणि.
शुक्रवारचं आठवणीनं पाण्यामध्ये गोमूत्र, हळद आणि मीठ टाकून घेते मी. तर आधी पाणी थोडंसं शिंपडून घेते, कारण खूप घाण झालेली असते फरशी, मग थोडीशी क्लीन पण पटकन होते आणि थोडंसं जर काही जास्त असं चिकटलेलं वगैरे असेल जेवणाचं वगैरे तर निघून जातं त्यामुळं. तर आता फरशी वगैरे क्लीन झाल्यानंतर लगेच आंघोळ करून पटकन साडी वगैरे घातली. आणि मग नंतर परी खूप वेळ झाला उठलेली, त्यामुळं तिला मग थोडंसं गुट्टी द्यायची होती, म्हणून आधी गुट्टी बनवून घेतली आणि मग परीला चारून घेतलं आणि त्याच्यानंतर मग देवपूजा केली. तर इथं बाळाला गुट्टी वगैरे चारली मी परीला आणि इथंच बसलेले होते. तर तोपर्यंतच नाही का माझा फोन जो आहे तर तो पडला वरून, म्हणजे विंडोमध्ये ठेवते मी कधी कधी, तर कारण थोडासा हा गुट्टी म्हणजे चारत होते तेवढा व्हिडिओ बनवला आणि मग नंतर इथेच असा विंडोमध्ये मोबाईल ठेवला, तर तो मोबाईलवरून पडला, तर तो डायरेक्ट त्याची वरची स्क्रीन वगैरे होती तर ती पूर्ण फुटली, डिस्प्ले वगैरे गेला त्याचा मोबाईलचा. आणि हे झालं तर त्याच्यानंतर मग मी आंघोळीला जेव्हा गेले होते तर तेव्हा विहिनी जो ट्रायपॉड होता तर त्या ट्रायपॉडचं जे वरचं आपण मोबाईल जिथं ॲडजस्ट करतो किंवा कॅमेरा वगैरे ॲडजस्ट करतो तर तेच बरोबर तोडलं होतं, म्हणजे पूर्ण तो ट्रायपॉडच असा निकामी झाला, तर त्याचा काही यूजच नाही आहे आता. तर असं बरोबर ट्रायपॉडचं तो 1100 का 1200ला घेतला होता, तर ते 1000 1500 म्हणू शकतो आपण, ते असे वाया गेले असंच म्हणायचं, कारण आता तो खराबच झाला आणि मोबाईलचा पूर्ण डिस्प्ले वगैरे गेला. तर ह्याच्यामध्ये पण आता 6000 त्यांनी म्हणजे खर्च सांगितला, खर्च येत होता तेवढा. तर त्यामुळे एवढे दिवस व्हिडिओ आले नाही आणि आता थोडेसे जेव्हा मला जसं टाईम भेटेल तसं एडिट करून मी कदाचित एका दिवशी 2 वगैरे येतील, तर अपलोड करायचं नक्की ट्राय करेन. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.